श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मांसाहार करणारे व्यक्ती स्वामी समर्थांची सेवा करू शकतात का? या प्रश्नावर विचार करत असताना आपल्या श्रद्धा, जीवनशैली आणि भक्ती संस्कारांचे महत्त्व आहे. स्वामी समर्थ हे एक महान संत होते आणि त्यांच्या उपदेशांमध्ये विविध आयाम होते. त्यांनी जीवनाच्या सर्व अंगांना शुद्धतेने वर्तवण्याचे महत्त्व सांगितले. मांसाहारावर त्यांचा दृष्टिकोन आणि त्याच्या आधारे त्यांचे विचार समजून घेणे आवश्यक आहे. स्वामी समर्थांची सेवा, भक्ती आणि जीवनशुद्धतेच्या संदर्भात अधिक सविस्तर माहिती विचारताना मांसाहार आणि संतांचा दृष्टिकोन यावर अधिक विचार केला पाहिजे. स्वामी समर्थांचा उपदेश आणि जीवन यावर आधारित त्यांच्या शिकवणीचे महत्त्व सांगताना मांसाहार करणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या मार्गदर्शनाचा पालन करणे कसे आवश्यक आहे याबद्दल सुस्पष्ट विचार करणे आवश्यक आहे. स्वामी समर्थांचा जीवनव्रत आणि त्यांचे उपदेश. स्वामी समर्थ हे श्री दत्त भगवानाचे अवतार मानले जातात आणि त्यांचा जीवनव्रत हे भक्तांची उन्नती व मार्गदर्शन करण्याचे होते. त्यांचा जीवनादर्श एका शुद्ध, साध्या आणि निष्कलंक जीवन जगण्याचा होता. त्यांचे उपदेश अनेक बाबींवर होते, जसे की भक्तिपंथ, साधना, कर्मयोग, शुद्धतेचे पालन आणि अहिंसा. स्वामी समर्थ यांनी केलेल्या उपदेशांमध्ये शुद्धतेला आणि निःस्वार्थ सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले. त्यांच्या जीवनाची एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे कोणत्याही भौतिक किंवा मानसिक कष्टाच्या मोघाशी भक्तिपंथाची शुद्धता आणि आत्मविकास यावर अधिक भर देणे. मांसाहार आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. धर्माच्या आणि तत्त्वज्ञानाच्या संदर्भात मांसाहाराचे महत्त्व सांगताना एक बाब स्पष्ट आहे की मांसाहाराचे सेवन अनेक संत आणि तत्त्वज्ञानी नाकारतात, कारण ते आहाराच्या शुद्धतेला धक्का पोहोचवते. या संदर्भात मांसाहाराचे सेवन एक हिंसक क्रियेसोबत संबंधित मानले जाते, जिचा प्रभाव व्यक्तीच्या मानसिक शुद्धतेवर आणि आध्यात्मिक प्रगतीवर होऊ शकतो. हिंसा आणि अधर्माशी संबंधित असलेल्या अन्नाचा सेवन केल्यामुळे व्यक्तीच्या मानसिकतेमध्ये अशुद्धता येते. म्हणूनच बहुतेक संत आपल्या अनुयायांना शाकाहारी आहाराची शिफारस करतात. हे त्यांनी केवळ शरीराच्या शुद्धतेसाठी नाही, तर चित्त आणि मनाच्या शुद्धतेसाठीही सांगितले. स्वामी समर्थ यांच्या जीवनशैलीत आणि उपदेशात मांसाहारास स्पष्ट विरोध दर्शवला जातो का?
हे ठरवणे कठीण आहे, कारण त्यांच्या शिकवणीमध्ये कधीही मांसाहारास थेट विरोध केला जात नाही. पण त्यांचे जीवन आणि साधना असंख्य भक्तांना आचरण शुद्ध ठेवण्यासाठी आणि आत्मिक उन्नतीसाठी मार्गदर्शन करते. त्यामुळे मांसाहाराच्या संदर्भात अधिक शुद्ध आचारधर्माचे पालन करण्याची आवश्यकता स्पष्ट होते. मांसाहार करणारा भक्त, सेवा आणि शुद्धता. स्वामी समर्थांच्या शिकवणीच्या अनुसार भक्ताची सेवा ही शुद्ध मन, निष्ठा आणि सत्यतेवर आधारित असावी लागते. मांसाहार करणारा व्यक्ती जेव्हा सेवा करत आहे तेव्हा त्याला त्याच्या कर्माचं निवारण आणि सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. ही सेवा शारीरिक कामांच्या पलीकडे असू शकते. ती मानसिक शुद्धतेची आणि आत्मिक प्रगतीची देखील असू शकते. स्वामी समर्थांची शिकवण प्रत्येक भक्ताला त्याच्या कर्माच्या पातळीवर सुधारणा करण्यास प्रवृत्त करते. जर मांसाहार करणारा भक्त स्वच्छ, शुद्ध आणि निष्ठावंत आहे, तर त्याला सेवा करताना कोणताही अडथळा येऊ नये. परंतु त्याने त्याच्या आचारधर्माची पुनरावलोकन करून शुद्धता आणि निःस्वार्थतेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. त्याच्या मनातील श्रद्धा, आस्थेचा प्रगल्भता आणि त्याची निस्वार्थ सेवा ही मुख्य गोष्ट आहे. आचारधर्म आणि आत्मविकास. स्वामी समर्थांच्या जीवनशैलीत आचारधर्म, सेवा आणि साधनेचा प्रपंच अगदी महत्त्वाचा होता. मांसाहाराच्या बाबतीत आपल्या जीवनशैलीतील सुधारणा करत भक्त त्याच्या आचारधर्मात शुद्धता आणू शकतो. शुद्ध आचारधर्म आणि अहिंसा या तत्वांचा पालन करणे ही जीवनशुद्धतेची निशाणी आहे. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना त्यांचे कार्य शुद्धता आणि निष्ठेने करायला सांगितले. भक्ताला त्या कार्यातील शुद्धतेची भावना निर्माण करायला हवी. स्वामी समर्थांचा संदेश साधे तत्त्वज्ञानातून जीवन सुधारण्यासाठी असतो. जो व्यक्ती त्याच्या कर्माचं शुद्धीकरण करतो त्याच्या कार्याचा पवित्रता आणि आध्यात्मिक प्रभाव वाढतो. मांसाहार करणारा भक्त आणि सेवा. मांसाहार करणाऱ्या व्यक्तीस स्वामी समर्थांची सेवा करणारी व भक्त असण्याची संधी आहे, परंतु त्याला त्याच्या आचारधर्माची जाणीव करून घेतली पाहिजे. शुद्ध नियत, आध्यात्मिक उन्नती आणि कर्मशुद्धता ही स्वामी समर्थांच्या उपदेशाची मुख्य तत्त्वे आहेत. त्याची सेवा शुद्धतेने केली पाहिजे आणि ती सद्गुणांचा अनुकरण करून त्याच्या जीवनशैलीत सुधारणा करतो, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मांसाहार हा एक व्यक्तिगत निवड असू शकते, परंतु आध्यात्मिक आणि मानसिक शुद्धतेसाठी त्यात सुधारणा करणे हे आवश्यक ठरते.
त्यामुळे मांसाहार करणारा भक्त स्वामी समर्थांच्या उपदेशांमुळे त्याच्या जीवनात शुद्धता आणि सुधारणा होत जाते. म्हणजेच मांसाहार करणारा व्यक्ती सेवा करू शकतो, परंतु त्याला आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि स्वामी समर्थांच्या उपदेशांची खरी उपासना करण्यासाठी आपल्या आचारधर्मात सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या देवभक्ती चॅनेलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.